साधारण 13 मेला मतदान आहे असं घोषित केलं आहे. तर मला असं वाटतं की हा जो काही 2 महिन्याचा कालावधी आहे यामध्ये टंचाई न होऊन देणे ही एक फार मोठी जबाबदारी लोकप्रतिनिधीवर राहणार आहे आणि त्या संदर्भात आम्ही काम करू. संपर्काच्या बाबतीत किंबहुना विकास कामाच्या बाबतीत सगळीकडे कामं चालू आहेत. एक गोष्ट चांगली आहे की मतदानाला जाण्यापूर्वी हे सगळे कामं पूर्ण झालेले असतील आणि म्हणून त्याचा एक वेगळा समाधान देखील जनतेमध्ये राहील. तर मला असं वाटतं की एवढ्या मोठ्या देशाच्या लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये निवडणुकी घेण्यामध्ये जो काही टप्पे पाडले गेले या सगळ्या गोष्टीला धरून संघटना, संघटनात्मक बांधणी आणि अनेक गोष्टी आता यामधल्या कालावधीमध्ये करूया.
दुसरीकडे आता जवळपास समोरचा उमेदवार पण निश्चित मानला जातोय निलेश लंके. तर ते कुठेतरी देवदर्शन किंवा प्रचाराला देखील अप्रत्यक्षपणे सुरू केलेले आहे आणि समोर किती आव्हान असलं तरी मी त्याला मानत नाही असं ते म्हणतात.
नाही तर तो मी काय फार पाहत नाही काय ते बोलले ते, पण मी नेहमी म्हणतो की जोपर्यंत एबी फॉर्म लागत नाही माघारीची तारीख संपूपर्यंत उमेदवार हा निश्चित नसतो आणि जोपर्यंत एबी फॉर्म लागून माघारी तारीख संपत नाही तोपर्यंत मी माझ्यासमोर कोण राहील ते मी निश्चित ग्राह्य धरणार नाही. एक तर पहिलं जागा वाटप जाहीर व्हावं महाविकास आघाडीचं आणि जागा वाटप जाहीर झाल्यानंतर जसं भारतीय जनता पार्टीने अधिकृत उमेदवाराची लिस्ट जाहीर केली, एक तर तशी जाहीर झाली तर मी ग्राह्य धरेल की हा उमेदवार आहे आणि जोपर्यंत ती जाहीर होत नाही तोपर्यंत समोर कोण अजूनही संभ्रम आहेच. एखाद्या व्यक्तीने इच्छा व्यक्त करणं आणि ते वास्तविकतेमध्ये रूपांतर होणं याच्यामध्ये फार मोठा अंतर आहे आणि आता 2 महिन्याचा कालावधी आहे, त्यामुळे हे किती दिवस अजून उमेदवाराला समोर जाहीर होण्यासाठी लागेल किंवा अधिकृत यादी तोपर्यंत येते तोपर्यंत माझी अशी विनंती आहे की तोपर्यंत अधिकृत उमेदवार कोण आहे हे तुम्हीही ग्राह्य धरू नका आणि जनतेला पण तसं चुकीचा मेसेज देऊ नका.
कुठले मुद्दे असतील आपले प्रचारासंदर्भात?
मला असं वाटतं की यावेळेस आम्ही असं ठरवलं आहे की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचे विकास कामं तर आहेच, प्रमाणाबाहेर आहेत, ते लाभार्थ्यांपर्यंत जाऊन संपर्क करणे हा एक फार मोठा आमचा एजेंडा राहणार आहे आणि प्लस त्यांच्याच माध्यमातून नगर शहरामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये झालेले जे काही विकास कामं असतील या सगळ्या विकास कामांच्या माध्यमातून जनतेपर्यंत जाऊ. असं काही नवीन भविष्यामध्ये काय करणार आहोत हे काही स्वप्न आपण दाखवणार नाही. आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामाच्या आधारावरच ही निवडणूक मी लढवणार आहे. व्यक्तिगत टीका टिप्पणी मी करणार नाही, म्हणजे प्रयत्न करेल नाही करायची आणि विकास कामांच्या आधारावर ही निवडणूक, कारण की मी विकास करण्यासाठी खासदार झालो आणि ते मी केलं आहे, तेवढंच एक मुद्दा घेऊन जनतेपुढे जाणार.
निलेश लंकेंनी ज्यावेळेस शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यावेळेस अजित पवारांनी असं सांगितले की कुठेतरी स्थानिक जे मंत्री आहेत त्यांच्यात आणि यांच्यात वाद झाले, नाराजी नाट्य झालं आणि त्याच्यामुळेच कुठेतरी माझा पक्ष सोडून लंके चालले. तर कुठेतरी अनधिकृत म्हणजे इनडायरेक्टली जे आहे तर ते राधाकृष्ण विखे पाटलांवरती आरोप करण्यात आले.
राजकारणामध्ये इनडायरेक्ट डायरेक्ट काहीच नसतं. एक तर त्यांनी जाहीर नाव घेऊन सांगावं की आहे म्हणून, आणि लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये सगळे समाधानी ठेवणं शक्य नाही. कोणी कोणी ते दुखवलं जातंच. कार्यकर्ते, आम्ही जेव्हा गाव पातळीवर राजकारण करतो, गावामध्ये 2-3 गट असतात, प्रत्येकाचं कसं समाधान करणार? ते एक छोट्याशा ग्रामपंचायतीमध्ये जर सगळ्यांचं समाधान होऊ शकत नसेल तर एवढ्या मोठ्या जिल्ह्याच्या कारभारामध्ये काही लोक त्यामध्ये व्यथित असतील किंबहुना कोणावर अन्याय झाला असेल तर त्यांनी ते येऊन तेव्हा मांडलं असतं तर तो अन्याय सुधारित करता आला असता. पण जर तर आणि असे हे पहा, राजकारणामध्ये काही सिक्रेट नाही. जर कोणाची व्यक्तिशः काही कोणाबद्दल नाराजी असेल ते नाव घेऊन सांगावं. एक मंत्री म्हणजे आता कोण, हा पण एक सस्पेन्सचा विषय आहे. तर प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने निष्कर्ष काढतो. तर निष्कर्ष काढण्यापेक्षा स्पष्टता राजकारणामध्ये आली पाहिजे. आहे तर कशामुळं आहे, पहिलं तर कोणावर आहे आणि असली तर कशामुळं आहे, आणि मग त्याचं उत्तर खरं देता येईल की बाई ती खरंच वास्तविकता आहे का नाही हे पण तपासणं गरजेचं आहे.
सी वोटरने जो सर्वे केला त्याच्यामध्ये इंडियाला 28 जागा दाखवल्या महाराष्ट्रामध्ये आणि india आघाडीला 20 दाखवल्या. कसं बघता या ओपिनियन पोलकडे?
सर्वे आपल्या आपल्या परीने मला असं वाटतं की प्रयत्न करत असतात जनतेचं मत जाणून घ्यायला. पण मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली किमान 40 जागा किंवा 45ही पोचू हे महायुतीला मिळेल, या बाबतीत कुठलीही शंका आमच्या मनामध्ये नाही. सर्वे बदलत राहील, जसा प्रचाराला गती येईल, अनेक लोक त्यामध्ये भाषणं करतील आणि हळूहळू मतपरिवर्तन होत राहतं. तर एंडपर्यंतच काय होईल हे कोणी सांगू शकत नाही.